विश्वदीप महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध यांच्या विचार कार्याला पंचांग प्रणाम करतो. सामाजिक क्रांतीचे प्रणेते क्रांतिबा महात्मा ज्योतिराव फुले, क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले, आरक्षणाचे जनक छत्रपती शाहू महाराज, भारतीय घटनेचे शिल्पकार विश्वभूषण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठे, सर्व तमाम महापुरुषांना, संतांना, गुरूंना ज्यांनी बहुजनांच्या कल्याणासाठी आपले आयुष्य खर्ची घातले, समर्पण केलं, त्याग केला, त्या सर्व महापुरुषांना विनम्र अभिवादन करतो. जय भीम. मी प्राध्यापक डॉक्टर आनंद भालेराव, बहुजन समाज पार्टी नांदेड झोनचा प्रभारी. आज माझा विषय जो एक जानेवारी दोन हजार एकवीसला भीमा कोरेगाव दिवस आहे, दोन हजार तीनचा तीन वा दिवस आहे आणि मला जो दिलेला विषय आहे की भीमा कोरेगाव भविष्यात कशा पद्धतीनं घडणार आहे, घडवायचं आहे, त्याबद्दल मला बोलायचं आहे. ठीक आहे. तर मित्रांनो, एक जानेवारी अठराशे अठराला पेशवाईचा अंत आपल्या सिद्धनाथ आणि रामनाथ सिद्धनाथ यांच्या नेतृत्वामध्ये जो भे भीमा कोरेगावची लढाई झाली आणि पेशवाईचा जो अंत करण्यात आला, त्या जाती जाती व्यवस्थेमध्ये आपल्याला जे नाकारलं होतं, माणूस पण नाकारलं होतं. आम्ही माणसं आहोत परंतु आम्हाला नाकारलं ज्या मनुवाद्यांनी, ज्या पेशवाईंनी, त्याचा न नायनाट करण्यासाठी इंग्रज इंग्रजांच्या सोबत आणि पे आमच्या स्वाभिमानासाठी, मान सन्मानासाठी महार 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 वीरांनी जे एक जानेवारी अठराशे अठराला कोरे भीमा नदीच्या तीरावरती कोरेगावला, जे की औरंग अहमदनगर पुणे रोडवरती जे क्रांतिस्तंभ आहे, जे आज इंग्रजांनी त्यांच्या स्मरणार्थ बांधलेला आहे, ते घडलं. ही पहिली शौर्यगाथा आपल्या महारवीरांनी महारवीरांनी हे निर्माण केलेली आहे. आणि आपल्या माणसांना माणसाच्या गळ्यामध्ये रस्त्यावर चालताना गळ्यामध्ये जे गाळगं आणि पाठीवरती झाडू होता ते फेकून देण्याचं काम त्या महा महारात पाचशे वीर वीर वीरांना मी मानवंदना देतो आहे. आणि त्या त्या महा महापुरुषांचा कारवा आपल्याला पुढे घेऊन जायचा आहे. ते कारवा परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, भारतीय घटनेचे शिल्पकार परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर दरवर्षी एक जानेवारीला त्या ठिकाणी जाऊन अभिवादन करत असत आणि त्याची प्रेरणा घेऊन ते आपल्या बांधवांना, युवकांना समजावून सांगून त्यांच्यामध्ये प्रेरणा जागृती ठेवत असत. अशाच पद्धतीचा बाबासाहेबांनी आंदोलन उभं केलं. त्याची प्रेरणा घेऊन त्या भीमा कोरेगावचे शौर्याचं प्रेरणा घेऊन एकोण एकोणीसशे सत्तावीसला महाडच्या चौदा चवदार तळ्याचा सत्याग्रह घडवून आणला. त्या ठिकाणी तो पाण्यासाठी सत्याग्रह नव्हता, तर तो आमच्या स्वाभिमानाचा सत्याग्रह होता, मानाचा सत्याग्रह होता आणि त्या क्रांतिभूमीला तयार केली. ही हे दुसरं भीमा कोरेगावचं आंदोलन होतं. त्याबरोबरच पंचवीस डिसेंबर एकोणीसशे सत्तावीसलाच मनुस्मृतीचं दहन करून ही जातीय व्यवस्थांचं नेस्तनाबूत करण्याचं काम परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी महाडच्या ठिकाणी केलेलं आहे. ही शौर्यगाथा पुढे घेऊनच पुढे घेऊनच बाबासाहेबांनी चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पनला बा नागपूरच्या ला पाच लाख लोकांना दीक्षा देऊन दीक्षा दीक्षा देऊन त्या ठिकाणी दीक्षाभूमी हे केलेलं आहे. हे तिसरं आंदोलन बाबासाहेब आंबेडकरांनी नागपूरला केलेलं आहे. बाबासाहेब आंबेडकरांनी तथागत बुद्धां बुद्धांचा वैदिक व्यवस्थेच्या विरोधात, समतेच्या विरोधात न्याय हक्काची लढाई लढून बाबासाहेबांनी तथागत बुद्धाला गुरु मानलं आणि त्या त्यापासूनच मानवतावाद निर्माण करण्यासाठी तयारी केली. हा देश सुज सुजलाम सुफलाम झाला पाहिजे, हा देश माझ्या बांधवांच्या हातात आला पाहिजे, त्यांनी या देशाला चालवलं पाहिजे म्हणून क्रांतिबा महात्मा फुलेंना दुसरे गुरु मानले. क्रांतिबा फुलेंनी शिक्षण शिक्षणाची सुरुवात पुणे या ठिकाणी केली. शिक्षण घेतल्याशिवाय विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना गती गेले, वित्ताविना इतके सुद्र खचले. त्यामुळे हे लक्षात घेऊन महात्मा फुलेंनी एक जानेवारी अठराशे अठ्ठेचाळीसला पुण्यामध्ये भिडेवाड्यात मुली मुलींच्यासाठी शाळा सुरू केली आणि त्या त्याप्रमाणेच छत्रपती शाहू महाराजांनी कोल्हापूर संस्थानामध्ये आपल्या जन्मदिवशी म्हणजे सव्वीस जुलै एकोणीसशे दोनला अस्पृश्यांसाठी शाळा मागासवर्गीयांना पन्नास टक्के आरक्षण दिलं. ह्या महापुरुषांचा विचार घेऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी अठराशे अठ्ठेचाळीसपासून ते एकोणीसशे छप बाबासाहेबांनी संविधान लिहिलं. बाबासाहेबांनी एकोणीसशे सोळापासून ते एकोणीसशे पस्तीसपर्यंत आंदोलनं केली, सामाजिक आंदोलनं केली, त्यानंतर सांस्कृतिक आंदोलन केलं, त्यानंतर राजकीय आंदोलनं केली आणि ही गाथा इथपर्यंत आणून ठेवलेली आहे. त्या त्या त्यानंतर बाबासाहेबां बाबासाहेबांचे जे स्वप्न होतं की सारा भारत बौद्धमय झाला पाहिजे, सारा भारत मा त्या अगोदर शासनकर्ती जमात झाली पाहिजे आणि आपल्या समाजातील म्हणजे दलित, शोषित, वंचित, उपेक्षित समाजातील आदि दलित, आदिवासी, ओबीसी, अल्पसंख्याक समाजातील प्रधानमंत्री झाला पाहिजे, यासाठी बाबासाहेबां बाबासाहेबांचं कार्य चालू होतं. पण बाबासाहेबांचा सहा डिसेंबर एकोण सहा डिसेंबर एकोणीसशे छप्पनला महापरिनिर्वाण झालं. त्यांचे ते अधुरे कार्य पूर्ण करण्या करण्याचे कार्य आपल्यावरती पडलं होतं. बाबासाहेब म्हणाले, मी हा कारवा इथपर्यंत आणून ठेवलेला आहे, पण तुम्हाला पुढे नेता आला तर न्या, पण त्याला मागं खेचू नका. परंतु बहुजन परंतु मान्यवर कांशीराम साहेब, बहुजन समाज पार्टीचे संस्थापक, बामसेफचे संस्थापक, डी एस फोरचे संस्थापक, बुद्धिस्ट रिसर्च सेंटरचे संस्थापक मान्यवर कांशीराम साहेबांनी बाबासाहेबाचा हा कारवा पुढे नेण्यासाठी आपल्या कर्मचारी बांधवांना एकत्रित केलं. त्यांनी त्यांच्या बुद्धीला चालना दिली. बुद्धी, वेळ आणि पैसा, टॅलेंट, ट्रेजर आणि टाईम दिलं पाहिजे असं कर्मचाऱ्यांनी त्यांनी सांगितलं. कारण बाबासाहेबांनी सांगितलं की शिक्षणामुळे तुमची प्रगती झालेली आहे, त्याच्यातला दहावा हिस्सा कमाईतील तुम्ही समाजाला दिला पाहिजे, हे समजावून सांगण्याचं काम मान्यवर कांशीराम साहेबांनी केलं. आणि ते केल्यानंतरच के केल्यानंतर या ठिकाणी बामसेफच्या माध्यमामधून इथला कर्मचारी आपला वेळ, बुद्धी आणि पैसा देऊ लागला आणि त्यामुळे सामाजिक परिवर्तनाला सुरुवात झाली. त्यानंतर आता आजच्या युवकांनी हे काम सोबत क कर्मचाऱ्यांच्या सोबत राहून प्रशिक्षित व्हायला पाहिजे आणि त्या जे आपण भीमा कोरेगावचा जो शौर्यगाथा आहे, भीमा कोरेगावला आपला जो ऐतिहासिक लढा आहे, भीमा कोरेगावमध्ये जे आंदोलन एकोणीसशे अठराशे अठराला झालं त्याचं दोन हजार चोवीसला त्याच्यामध्ये परिवर्तित व्हावा. आणि म्हणूनच बहन मायावतीला उत्तराधिकारी नेमून दोन हजार एकला ब बहन मायावतीजी राष्ट्रीय अध्यक्षा बहुजन समाज पार्टी च्या अध्यक्षा, ज्या उत्तर प्रदेशच्या चारदा मुख्यमंत्री झालेल्या आहेत, त्यांना या बाब मान्यवर कांशीराम साहेबांनी उत्तराधिकारी केलं. तर इथल्या युवकांनी शिकून प्रशिक्षित होऊन बहुजन समाजाकडे बहुजन समाजाच्या विचारधारेकडे एकत्र यावं, ही त्यां त्या हे हे इच्छा त्या इच्छा तयार करावी. त्या इच्छेबरोबरच त्याची ग ही गरज आहे, या देशाला गरज आहे. ह्या देशातला युवकां आता युवक बेरोजगार झालेला आहे. युवकांनी पहिल्यांदा शिकावं, युवकांनी संघटित व्हावं आणि रूल आपण पेन आणि ब्रेननीच करू शकतो याची आठवण बाबासाहेबाची प्रेरणा घेऊन, कारण आपल्या हाला हा सम्राट अशोकाचा इतिहास आहे, छत्रपती शाहू महाराजांचा इतिहास आहे, बडोद्याचा सयाजीराव गायकवाडांचा इतिहास आहे. हा इतिहास वाचून युवकांनी इतिहास वाचून इतिहास निर्माण करण्यासाठी कार्य करावं. आणि पण मायावतीजी ज्या ज्या बहुजन समाज पार्टीच्या अध्यक्ष आयरन लेडी ज्या आहेत, त्या इंटरनॅशनल फिगर आहेत, त्यांना आपण साथ देऊन त्यांच्या लढ्यामध्ये सामील व्हावं. हा लढा भीमा कोरेगावचा लढा, महाड सत्याग्रहाचा लढा, दीक्षाभूमी चैत्यभूमीचा लढा, त्याबरोबरच दिल्लीचा लढा किंवा बहीण मायावतीचे उत्तर प्रदेश चारदा सरकार झालं, सामाजिक सामाजिक परिवर्तन स्थळ एक शंभर एकरमध्ये अडीचशे कोटीचं तयार केलं, गौतम बुद्ध नगर जिल्हा केला, गौतम बुद्ध पार्क केलं, सतरा जिल्हे केलेले आहेत, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ग्राम योजना केलेल्या आहेत. त्याबरोबर शेतकऱ्यांसाठी आज जे शेतकरी परेशान आहेत, जे आज युवक परेशान आहेत, त्या युवकांना आणि शेतकऱ्यांना एकत्रित करण्याचं काम बहुजन समाज पार्टी करते आहे. म्हणून युवक मित्रांनो आणि बहुजन बांधवांनो आणि बंधू आणि भगिनींनो, आपण बहुजन समाजाला एकत्र करण्यासाठी कार्य करावं. हे कार्य आपण भीमा कोरेगावच्या एक जानेवारी जे दोन हजार एकवीसला होत आहे त्याची आपण अभिवादन करून ती प्रेरणा घेऊन, कारण बहनजी म्हणतात जिनका इतिहास होता है वो इतिहास निर्माण कर सकते हैं. आणि म्हणून इतिहासापासून आपल्याला प्रेरणा मिळते, प्रेरणेतून जागृती येते, जागृतीतून सोच तयार होतो आणि सोचमधून शक्ती तयार होते आणि शक्तीमधून शासक तयार होऊ शकतो. अशा पद्धतीचं हे आंदोलन आम्ही अभिवादन करून एक जानेवारी अट जे दोन हजार एकवीसला आमचे प्रदेशचे अध्यक्ष ॲडव्होकेट संदीपजी ताजने साहेब हे एक जानेवारी दोन हजार एकवीसला भीमा कोरेगावला जाऊन प्रतिज्ञा घेणार आहेत की येणाऱ्या महाराष्ट्रामध्ये येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये पंचवीस आमदार आणि पाच खासदार आणण्यासाठी आम्हाला इथल्या युवकांनी जे की फुले शाहू आंबेडकरांची विचारधारा समजून घेऊन त्यांनी प्रशिक्षित होऊन त्यांनी संघर्ष करण्यासाठी आपापल्या समाजात जावं. आदिवासी समाजातल्या लोकांनी आदिवासी समाजाला समजावून सांगावं, दलित समाजातील युवकांनी दलितांना समजावून सांगावं, ओबीसीतील युवकांनी ओबीसीना समजावून सांगावं, मुस्लिमातील युवकांनी मुस्लिमांना समजावून सांगावं, बौद्धातील युवकांनी बौद्धाला समजावून सांगावं, मातंग समाजातील युवकांनी मातंग समाजाला सांगावं, माळी समाजातील युवकांनी माळी समाजाला सांगावं. आणि आपण या देशाचे मूळ निवासी सर्व मिळून ह्या बहीण मायावतीजींना उत्तर प्रदेश मायावतीजींना प्रधानमंत्री बनवून ह्या देशामध्ये ऐतिहासिक असा जो ऐतिहासिक आणि न होतो न भवितची भवितव्य आपण निर्माण करण्यासाठी युवकांनी तयार व्हावं अशी माझी विनंती युवकांना आहे. आणि युवक तयार होतील, कारण आता युवक युवक प्रेरित बाबासाहेबांच्या विचाराने प्रेरित झालेले आहे. फुल बाबासाहेब म्हणायचे शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. त्या विचाराने आम्ही शिक शिक्षण घेतलेलं आहे. आता तुम्ही संघटित होऊन संघटित होऊन संघर्ष करायला तुम्ही तयार व्हावं. ही प्रेरणा आपण घेतली पाहिजे, ही जागृती आपण ठेवली पाहिजे. बाबासाहेब म्हणायचे की जागृतीचा दीप अखंड ठेवत ठेवला पाहिजे. तो दीप आपले युवक ठेवत ठेवतील. युवकांना ही संधी आहे. येणाऱ्या काळामध्ये अठरा वय, ज्यांचं वय अठरा ते चाळीस वयाचे जे युवक आहेत त्या युवकांनी बहुजन चळवळीमध्ये सामील झालं पाहिजे. येणाऱ्या काळामध्ये जे बेरोजगार आहेत, येणाऱ्या काळामध्ये जे नौजवान आहेत, ज्यांना आ ह्या मनुवादी व्यवस्थेनं आता जे रोजगारापासून वंचित ठेवलेलं आहे, ते रोजगार बहुजन समाज पार्टी तुम्हाला देणार आहे. ही संधी तुम्हाला आहे. म्हणून तुमच्या ब्रेनचं, तुमच्या पेनचा वापर करून बाबासाहेब rule by be brain and pen, rule by brain and pen. म्हणून युवकांनो, तुम्ही आपल्या ब्रेनचा उपयोग करून, पेनचा उपयोग करून शासनामध्ये पार्टिसिपेट व्हायला पाहिजे आणि प्रशासनामध्ये पार्टिसिपेट व्हायला पाहिजे. शासन में और प्रशासन में समान भागीदारी होना चाहिए और ये हम फुले शाहू अम्बेडकर विचारधाराओं के माध्यम से करने का काम इतने तमाम युवा युवा बांधवों ने करना चाहिए, ऐसी मुझे मुझे लगता है. और ये प्रेरणा एक जनवरी दो हज़ार इक्कीस की प्रेरणा आप लोग लेंगे और लेकर बहन मायावती जी जो बहुजन समाज को इकट्ठा करने का काम कर रही है, सर्वजन समाज का हित बहुजन समाज पार्टी में सुरक्षित, बाबा साहब का सपना अधूरा बी एस पी करेगी पूरा, जय भीम का नारा गूंजेगा भारत के कोने कोने में, शाहू का नारा गूंजेगा भारत के कोने कोने में, फुले का नारा गूंजेगा भारत के कोने कोने में, अन्नाभाऊ साठे का नारा गूंजेगा भारत के कोने कोने में, महिला नारियों के सम्मान में बी एस पी मैदान में. अशा पद्धतीचं हे आंदोलन आपण पुढे नेण्यासाठी कटिबद्ध व्हावं, कारण युवकाशिवाय हे आंदोलन पुढे जाऊ शकणार नाही आहे. आणि युवा शक्ती ही राष्ट्रशक्ती आहे. ही राष्ट्रशक्ती आपण बाबासाहेबांचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी ला हातभार लावला पाहिजे आणि युवा हे करतील. युवांनी ही प्रेरणा आपण फुलेशाहू आंबेडकरांपासून घ्यावी. मी मी युवा असताना, युवा अवस्थेमध्ये मी मिलिंद कॉलेजचा विद्यार्थी आहे. मी युवा अवस्थेमध्येच बहुजन चळवळीला समर्पित झालेलो आहे, कारण मला पेबॅक टू समाजऋण परतफेड, समाजऋण परतफेड मला करा केलं पाहिजे. म्हणून मी तुम्हा बांधवांना सांगतो की तुम्ही पण परतफेड करावी. आपण काहीही काम करायला तयार असलं पाहिजे. आपण शासनात आणि प्रशासनात आलो पाहिजे. प्रशासनात येऊन आपण त्या प त्या माध्यमातून ऑफिसर होऊन, कलेक्टर होऊन, एस पी होऊन, डी एम सी एम होऊन आपण आपण आपल्या बाबासाहेबांचं जे अधुरं स्वप्न आहे की शासनकर्ती जमात झाली पाहिजे, या देशामध्ये बंधुभाव निर्माण झाला पाहिजे, या देशामध्ये समतादिशी समाजाची निर्मिती झाली पाहिजे आणि बा हा हा स्वप्न पूर्ण करण्यासाठी आपण सर्वजण आपल्या सर्वांचं कल्याण झालं पाहिजे. पण प्रज्ञाशील करुणेच्या माध्यमामधून ह्या देशातील जनता एकत्रित येऊन आपण सर्वजण आपण बंधुभावानं एक बंधुभावाने एकत्र वागलो पाहिजे. त्यासाठी युवकांनी प्रशिक्षित होऊन आपल्या बहुजन समाजाच्या उद्धारासाठी कार्यरत व्हावं असं मला वाटते. आणि ही प्रेरणा भीमा कोरेगावची शौर्यगाथेची प्रेरणा घेऊन, जे सिद्धनाक सिद्धनाक आणि नाक आहेत त्यांची प्रेरणा घेऊन, कारण पाचशे सैनिकांनी अठ्ठावीस हजार पेशव्यांना मारलेलं आहे. इंग्रजांचं सरकार, ब्रिटिशांचं सरकार असताना कॅम कर्नल कॅप्टन कॉम्प्टनच्या नेतृत्वामध्ये शीतनाथने जे आंदोलन केलं, पाचशे लोकांनी अठ्ठावीस हजार लोकांचा हे केलं. कारण हे ही आग आणि हे जे शौर्य, जी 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 जिद्द, जो आत्मविश्वास पुढे त्यांच्यामध्ये होता आणि ते म्हणून निर्माण करू शकले. बाबासाहेब म्हणतात आत्मविश्वासासारखी दुसरी दैवी शक्ती कोणतीच नाही. इच्छा पाहिजे, आत्मविश्वास पाहिजे, विश्वासाने आम्ही दृढ निश्चय केला पाहिजे आणि दृढ निश्चय करून हे आंदोलन आम्ही पुढे नेला पाहिजे आणि हे आंदोलन पुढे नेण्यासाठी आपण कार्यरत होऊया. जय भीम, जय भारत, नमो बुद्धाय. धन्यवाद. सर्वांना एक जानेवारी दोन हजार एकवीस शौर्य दिनाच्या शुभेच्छा देतो. हार्दिक शुभेच्छा.